सध्या राज्यभरात चर्चा आहे ती म्हणजे बीड जिल्ह्यात घडलेल्या क्रूर प्रकाराची आणि त्यासोबत आमदार सुरेश धस यांनी अभिनेत्री प्राजक्ता माळीबद्दल केलेल्या वक्तव्याची. त्यानंतर प्राजक्ताने मुंबईत प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यात धसांनी त्यांच्या वागण्याबद्दल माफी मागावी अशी मागणी केली. तसंच महिला आयोगाकडेही तक्रार केली आहे. एवढंच नाही तर रविवारी प्राजक्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटूनही त्यांना विनंती केली. मी माफी मागणार नाही म्हणणारे सुरेश धस यांनी आता दिलगिरी व्यक्त केली आहे. तसंच त्यांच्या वागण्याचा गैरअर्थ काढला गेला असंही ते म्हणाले. प्राजक्ताताई माळींबद्दल मी जे काही बोललो त्या चुकीचा अर्थ काढला गेलाय. मला त्यांचा अपमान करायचा नव्हता किंवा त्यांच्या चारित्र्याबद्दल काहीही बोलायचा विषय नव्हता. मी प्राजक्ताताईसहित सर्व स्त्रियांचा आदर बाळगतो. माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ निघाल्याने त्यांचे किंवा कोणत्याही स्त्रीचे मन दुखावले असेल तर मी प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त करतो, असं म्हणत सुरेश धसांनी माफी मागितली. नुकत्याच घेतलेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये फिल्म इंडस्ट्रीमधल्या महिला कलाकारांविषयी काय म्हणाली होती प्राजक्ता, पाहूया.
या प्रकरणाची सुरुवात तुम्ही उल्लेख देखील केला, करुणा मुंडे यांच्या व्हिडिओपासून झाली होती. तर तुम्ही सुरेश धस यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी करताय. करुणा मुंडे यांची तक्रार तुम्ही महिला आयोगाकडे केली आहे का किंवा करणार आहात का?
मी ऑलरेडी त्यांना देखील नोटीस पाठवली आहे, करुणाताईंना तेव्हाच पाठवली आहे आणि त्यानंतर त्यांनी काही वक्तव्य केलं नाही, त्या शांत बसल्या. त्यामुळे मी पुढे काही त्यांच्यावर कारवाई केली.
ताई ताई, मराठी चित्रपटसृष्टी तुमच्या मागे खंबीरपणे उभी आहे का?
या पत्रकार परिषदेनंतर सुरेश धस यांनी
डेफिनेटली आहे, डेफिनेटली आहे. मराठी चित्रपटसृष्टी, सगळे कलाकार खंबीरपणे माझ्या पाठीशी आहेत आणि मी सगळ्यांचं नेतृत्व करेन.
suresh dhas यांनी ही पत्रकार परिषद आपली चालू आहे, त्यांच्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया अशी दिली की हे संतोष देशमुख प्रकरण दुसरीकडे नेण्यासाठी म्हणून तुम्ही ही पत्रकार परिषद घेताय किंवा तुम्हाला?
मला हे सांगायचं आहे तुम्हाला सगळ्यांना, हेच सांगण्यासाठी आज मी आली आहे की तुमच्या राजकीय हेतूसाठी तुम्ही कलाक्षेत्रातल्या कलाकारांची नावं का जोडताय? कलाकारांचा आणि राजकारणाचा काही एक संबंध नाहीये. तुम्ही जर कालच्या त्या भाषणामध्ये आमचं नाव घेतलं नसतं तर आज मी तुमच्यासमोर इथे नसते. मी आज माझ्या ज्योतिर्लिंग यात्राला असते. त्यांनी नाव घेतल्यामुळे आज मला इथे बसावं लागतंय. त्यांनी सुरू केली ही गोष्ट. त्यामुळे तुम्ही असा अर्थ जोडू नका, ही तुम्हालाही विनंती. आणि मुळात राजकारणाचा आणि कलाकारांचा काही संबंध नाही, तुम्ही तो ओढून आणू नका. इस्पेशली महिला कलाकारांना तुम्ही इथे त्यांच्या प्रतिमा डागाळू नका.
प्राजक्ताने घेतलेल्या या पत्रकार परिषदेनंतर अनेक कलाकार मंडळींनी यावर आवाज उठवला आणि प्राजक्ताला सपोर्ट केलं. तर या सगळ्यामुळे सुरेश यांना माफी मागावीच लागली आहे. तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.